जर एखाद्याने तुम्हाला विचारलं, तुम्ही स्वतः परमेश्वराला पाहिलंय का, आणि तुमच्यासमोर अचानक ब्रह्मांड फाटलं, हजारो डोळ्यांनी तेजाने झळाळणारं, अनंत रूपांनी व्यापलेलं, कालगतीच्या पलीकडचं रूप उभं राहिलं, तर तुमचं काय झालं असतं? हे फक्त एक स्वप्न नाही, ही एक अनुभूती होती. अर्जुनाने स्वतः भगवंताचं विराट रूप पाहिलं. आज आपण ऐकणार आहोत तो प्रसंग, Bhagavad Gita तील सर्वात थरारक, सर्वात गूढ आणि आध्यात्मिक शिखर, अध्याय अकरा, विश्वरूप दर्शन योग. तयार रहा, कारण हे आहे केवळ एक अध्याय नाही, तर एक अनुभूती. नमस्कार सर्वांना, welcome to BookPodCastZone. मी नयन.
आणि मी किरण. सर्वांना नमस्कार.
तर आज आपण एका जबरदस्त अध्यायावर बोलणार आहोत, Bhagavad Gita तला अकरावा अध्याय, विश्वरूप दर्शन योग.
हो, म्हणजे गीतेतला हा एक खूप महत्वाचा, अगदी पिवटल मोमेंट म्हणता येईल.
नक्कीच. आणि हे सगळं घडतंय कुठे? तर महाभारतातल्या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर. श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातला हा संवाद आहे.
बरोबर. आणि याचा काळ अंदाजे सांगतात इसवी सन पूर्व दुसरं किंवा पहिलं शतक. म्हणजे तसा खूप जुना संदर्भ आहे हा.
हो. तर आज आपलं मिशन काय आहे? तर या अध्यायातले जे महत्वाचे विचार आहेत, की कॉन्सेप्ट्स आहेत, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अर्जुनाचा तो अनुभव, तो कसा होता, काय होतं ते सगळं, ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
अगदी. चला तर मग.
सुरुवात कशी होते याची? अर्जुनाच्या विनंतीने.
हो ना, हो. अर्जुन कृष्णाला म्हणतो की तू ज्ञानाबद्दल इतकं सगळं सांगितलंस, पण तुझं ते खरं रूप, ते ईश्वरी रूप जे सगळं व्यापून आहे, ते मला बघायचंय.
म्हणजे तो कॉस्मिक फॉर्म बघायला मागतोय.
Exactly, cosmic form. आणि मग कृष्ण म्हणतो, ठीक आहे, पण माझ्या या सामान्य रूपाकडे पाहून तुला ते दिसणार नाही. त्यासाठी तुला एक वेगळी दृष्टी लागेल.
दिव्य दृष्टी.
हो, दिव्य दृष्टी. कृष्ण अर्जुनाला ती डिव्हाइन विजन देतो, कारण ते जे रूप आहे ते आपल्या या साध्या डोळ्यांनी पाहणं शक्यच नव्हतं. ते अकल्पनीय आहे.
आणि मग अ, अर्जुनाने जे पाहिलं, म्हणजे त्याचं वर्णन वाचताना सुद्धा अंगावर काटा येतो. काय दिसलं त्याला?
त्याला दिसलं की कृष्णाच्या त्या एका रूपात हजारो लाखो तोंड आहेत, डोळे आहेत, हात आहेत, असंख्य रूपं, सगळीकडे शस्त्र आहेत, वेगवेगळी आयुधं आहेत, सगळं काही तेजाने झळाळतंय.
जणू काही हजारो सूर्य एकदम उगवले असावेत असं काहीसं.
अगदी. आणि त्या एका रूपातच त्याला सगळं विश्व दिसलं. भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ, सगळे देव, ऋषी, प्राणी, चरचर सृष्टी, the entire universe literally सगळं काही त्या एका विराट रूपात एकवटलेलं होतं.
Wow, is the ultimate manifestation of the supreme being असे म्हणायला हवं.
नक्कीच. पण यात फक्त निर्मिती नव्हती, हा पॉइंट खूप महत्वाचा आहे.
अच्छा, म्हणजे काय?
म्हणजे त्या रूपात अर्जुनाला सृष्टीची निर्मिती दिसली, पण त्याचबरोबर विनाश सुद्धा दिसला. क्रिएशन अँड डिस्ट्रक्शन दोन्ही एकाच वेळी.
अरे बापरे, ते कसं?
त्याला दिसलं की कुरुक्षेत्रातले योद्धे, भीष्म, द्रोण, कर्ण आणि कौरवांचे सगळे योद्धे, ते मोठ्या वेगाने कृष्णाच्या त्या विराट रूपाच्या धगधगत्या मुखामध्ये शिरत आहेत.
जणू काही पतंग दिव्यावर झेपावतात तसे.
म्हणजे?
मृत्यू.
हो.
ते रूप म्हणजे काळ होता, महाकाळ, जो सगळ्यांना गिळंकृत करतो. हे दाखवत होतं की युद्ध अटळ आहे आणि त्याचा जो परिणाम होणार आहे तो कृष्णाने आधीच ठरवलेला आहे. ते कर्म आणि काळाची अटळ गती दर्शवत होतं. The inevitability of time and karma.
हे सगळं बघून अर्जुनाची काय अवस्था झाली असेल, कल्पनाच करवत नाही.
तो पूर्णपणे हादरून गेला, ओव्हरवेल्म्ड ज्याला म्हणतात तसा. त्याला प्रचंड भीती वाटली, अक्षरशः थरथर कापत होता तो.
स्वाभाविक आहे. म्हणजे ज्याला आपण आपला मित्र, सारथी समजत होतो, तो अचानक असं विराट अक्राळविक्राळ रूप धारण करतो.
बरोबर. पण भीतीबरोबरच त्याला एक विलक्षण आदरयुक्त भीती, म्हणजे ऑ सुद्धा वाटलं. त्याला साक्षात्कार झाला की हा आपला सखा नाही, हा तर साक्षात परमेश्वर आहे.
कधी हट्टाने, कधी प्रेमाने, कधी चेष्टेत एकेरी नावाने हाक मारली असेल तर त्याबद्दल मला क्षमा कर. कारण त्याला आता कळलं होतं की कृष्ण कोण आहे, त्याची खरी ओळख पटली होती.
ही खरंच खूप नॅचरल ह्युमन रिॲक्शन आहे. जेव्हा आपलं मर्यादित मन त्या असीम इन्फायनाईट रियालिटीसमोर उभं ठाकतं, तेव्हा गोंधळ उडतो, भीती वाटते.
अगदी. पण मग कृष्ण त्याला शांत करतो. तो पुन्हा आपलं ते सौम्य चतुर्भुज रूप धारण करतो आणि मग मानवी रूप सुद्धा दाखवतो, जेणेकरून अर्जुन शांत होईल.
आणि मग कृष्ण सगळ्यात महत्वाचा संदेश देतो.
हं.
तो काय आहे?
कृष्ण सांगतो की अर्जुना, माझं हे जे विराट रूप तू पाहिलंस ना, ते वेदाध्ययनाने, यज्ञाने, दानाने किंवा मोठमोठ्या तपश्चर्यांनीही पाहता येत नाही.
अच्छा, मग कशाने पाहता येतं?
कृष्ण स्पष्ट करतो, केवलम अनन्य भक्तीने, म्हणजे फक्त आणि फक्त अढळ एकाग्र भक्तीनेच माझं हे खरं स्वरूप जाणता येतं, पाहता येतं आणि माझ्यात प्रवेश करता येतो, म्हणजे माझ्याशी एकरूप होता येतं.
म्हणजे इथे भक्तियोगाचा मार्ग, the path भक्ती, अगदी स्पष्टपणे समोर येतोय.
हो, गीतेमध्ये ज्ञानयोग, कर्मयोग सांगितले आहेतच, पण इथे भक्तीचं महत्त्व अधोरेखित होतंय. केवळ कर्मकांड किंवा नुसतं कोरडं ज्ञान नाही, तर एक पर्सनल कनेक्शन, एक प्रेमळ शरणागती हा मार्ग कृष्णाने दाखवला.
आणि हे देवाचं सर्वसामर्थ्य म्हणजे ऑम्निपोटन्स, त्याची ऑम्निप्रेझेन्स म्हणजे तो सगळीकडे आहे आणि त्याची कृपा, डिवाइन कंपॅशन, या सगळ्या गोष्टींवर भर देतो हा अध्याय.
बरोबर. म्हणजे देव हा फक्त निर्गुण निराकार नाही, तर तो सगुण रूपातही भक्तासाठी येतो, त्याला दर्शन देतो, त्याच्यावर कृपा करतो, हे इथे दिसतं.
आपण जरा ऐतिहासिक संदर्भ पण पाहूया का याचा? म्हणजे हा अध्याय कोणत्या काळातला आहे, त्यावेळची परिस्थिती काय होती?
मानला जातो. भारतात त्या काळात मोठे वैचारिक बदल घडत होते.
म्हणजे बौद्ध धर्म आणि जैन धर्माचा प्रभाव होता तेव्हा?
हो, त्यांचा प्रभाव वाढत होता आणि दुसरीकडे वैदिक परंपरेतही नव्याने विचारमंथन सुरू होतं. यज्ञ वगैरे कर्मकांडांपलीकडे जाऊन उपनिषदांमधलं तत्वज्ञान चर्चिलं जात होतं.
कर्तव्य म्हणजे ड्युटी, युद्ध म्हणजे वॉर आणि त्याग म्हणजे रिनन्सिएशन यांसारख्या संकल्पनांवर खूप फिलॉसॉफिकल फॉर्मेंट सुरू होता.
आणि मग या अकराव्या अध्यायात काय दिसतं आपल्याला?
यात आपल्याला या सगळ्या विचारधारांचा एक सुंदर मिलाप, एक सिंथेसिस दिसतो. इथे वैदिक देवांची संकल्पना आहे, उपनिषदांमधलं परब्रह्माचं तत्वज्ञान आहे आणि त्याचबरोबर विकसित होत असलेली भक्तीची परंपरा आहे.
म्हणजे कृष्णाला इथे दोन्ही रूपात पाहिलंय. एकीकडे तो वैयक्तिक देव आहे, पर्सनल डेटी, ज्याच्याशी अर्जुन बोलू शकतो, ज्याला तो पाहू शकतो.
आणि दुसरीकडे तोच कृष्ण म्हणजे परब्रह्म आहे, सगळं विश्व ज्यात सामावलं आहे, the universal absolute. हे दोन्ही पैलू इथे एकत्र येतात.
आणि हे सगळं घडतंय कुरुक्षेत्राच्या पार्श्वभूमीवर, जिथे अर्जुन स्वतःच्याच नातेवाईकांशी कसं लढायचं या नैतिक द्विधेत, मॉरल डिलेमामध्ये अडकला आहे.
अगदी. त्याच्यासाठी हे विश्वरूप दर्शन खूप महत्वाचं ठरतं, कारण यामुळे त्याचा अहंकार कुठेतरी गळून पडतो. त्याला कळतं की तो फक्त एक निमित्त मात्र आहे, करता करविता तर कुणीतरी वेगळाच आहे.
म्हणजे त्याला एक प्रकारची शरणागतीची भावना येते, सरेंडर.
हो, आणि दैवी योजनेवर विश्वास ठेवायला मदत होते. It connects to larger universal themes of faith, surrender and trusting the divine plan. त्याला कळतं की त्याचं कर्तव्य काय आहे आणि ते का करायचं आहे.
तर मग एकंदरीत या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो? विश्वरूप दर्शन योग हा फक्त एक अध्याय नाही आहे गीतेतला.
A truly profound divine experience.
जो अर्जुनाला आला आणि त्याच्यामार्फत आपल्यालाही त्याची एक झलक मिळते.
आणि यातून भक्तीची ताकद किती आहे, the power of devotion, हे प्रकर्षाने जाणवतं.
नक्कीच. कृष्णाने अर्जुनाला हे विराट रूप दाखवून फक्त स्वतःचं खरं स्वरूप नाही सांगितलं, तर त्याने अर्जुनाला या भौतिक जगाची क्षणभंगुरता, the impermanence of the material world, याचीही जाणीव करून दिली आणि त्या पलीकडे जे शाश्वत सत्य आहे त्याची ओळख करून दिली.
म्हणजे शरणागती आणि विश्वास यांचं महत्त्व पटवून दिलं असं म्हणू शकतो.
बरोबर. आणि मला वाटतं, जे कोणी सत्याच्या ज्ञानाच्या शोधात आहेत, on a quest for knowledge, त्यांच्यासाठी हा अध्याय खूप महत्वाचा आहे. अनेक प्रश्नांची उत्तरे मिळतात किंवा निदान विचार करायला तरी चालना मिळते. It definitely tackles life's bigger questions.
यात शंकाच नाही. हा अध्याय आपल्याला आपल्या मर्यादित अस्तित्वाच्या पलीकडे पाहायला शिकवतो.
तर अ, आज आपण Bhagavad Gita तल्या या अत्यंत महत्वाच्या अध्यायावर, विश्वरूप दर्शनावर चर्चा केली.
हं. हो, खूप छान वाटलं बोलून.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातोय ऐकणाऱ्यांसाठी, की या विराट दर्शनानं अर्जुनाचा जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन, पर्स्पेक्टिव्ह, पूर्णपणे बदलून गेला.
हं.
त्याच्या मनातली द्विधा संपली, त्याला एक नवी दिशा मिळाली.
हं.
आपल्याही आयुष्यात असे काही क्षण येतात का, किंवा काही अनुभव, काही व्यक्ती भेटतात का, जे आपल्याला आपल्या नेहमीच्या विचार करण्याच्या पद्धतीला आव्हान देतात, आपल्या जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन मुळापासून बदलून टाकतात?
हं. हं.
What encounters fundamentally shift our world view?
खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा. अशी क्षण येतात नक्कीच, पण आपण ते ओळखतो का आणि त्यातून शिकतो का हे महत्वाचं.
अगदी. तर या विचारासोबत आज आपण इथेच थांबूया.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.